मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आज मंडळी मी नाश्ता नाही करत आहे, काही नाही करत आहे. नाश्ता सकाळी प्रॉपर करून झाला आहे. आता प्रॉपर टायमावर केला त्यावेळेला मी जरा <clears throat> बरं वाटलं जरा पण. आणि आता जेवण होतं आहे. इकडे बघा, ऊन बघा केवढं आहे बाहेर. अक्षरशः बाहेर जायला पण जीवावर येते, एवढी गरमी वाढली आहे. खरंच तुमच्याकडे उन्हाळा वाढला आहे का सांगा. इकडे बघा, समीक्षा जेवण करते. जेवण झाले, फक्त त्यात काय म्हणतात ना, कोरड्यास काहीतरी आपलं करते मस्तपैकी. तनू पण शाळेत ना आला इकडे. त्याच्या प्रोजेक्टचं तयारी करतो, कारण आता वार्षिक सगळं ॲन्युअल सगळं सबमिशन असतं ना, ऐनवेळी <laughs> सगळं करायचं असतं मुलांना. तर त्याचं सबमिशन चालू आहे, त्यासाठी तो प्रोजेक्टची तयारी करतो आहे. झालं, पुढच्या मंगळवारपासून पेपर चालू होतील. आणि वर्ष मुलांचं वार्षिक वर्ष म्हणतात ना, शैक्षणिक वर्ष संपलं. पण यावर्षी काय माहिती काय एका ठिकाणी नियम पण केलेत ना समीक्षा, काहीतरी शाळा उशिरापर्यंत काहीतरी करायच्या. बघूया सगळे आता तो नियम कधीपासून अंमलबजावणी होते काय माहिती.
एप्रिल महिना.
कारण आता बघ काय काय ठिकाणी ऊन वाढले तर जसं विदर्भात झालं, मराठवाड्यात झालं, तिकडे कसं उन्हाचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे आता मला तर इथंच वाटतं हे ह्याच उन्हाला मी घाबरतो, तर विदर्भातलं ऊन कसं असेल. तर आता काय काय तिकडे काय मुलं विनंती करतात की शाळा थोडं आता शाळेची वेळ कमी करा किंवा शाळांना आता सुट्ट्या द्या. तर आणि इकडे पण आता पडतील की नाही काय माहीत नाही, कारण अजून काय तसा GR आला आहे की नाही आला आहे का आपल्यापर्यंत काय माहीत नाही. हो, GR आल्यावर समजेल का. त्यांनी सांगितलं आहे बाबा एप्रिलमध्ये शाळा चालू ठेवा थोडे दिवस, मे बी काय माहिती, सरकारी काम 6 महिने थांब असो. तर लय बाहेर प्रचंड ऊन आहे. जेवण पण झालं, इकडे अंड्याची भुर्जी केली आहे, डाळ केला, भात केलाय. आता मी डायरेक्ट जेवायलाच बसतोय, जेवूया.
ऐका ना, ते बाटली इकडे घ्या.
हा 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 या जेवायला मंडळी. मंडळी रात्रीची आता 2:18 झालेली आहेत, AM झालेलं आहे. आणि बघा रात्रीचं मंडळी ऑफिसचं आपलं अजून काम चालू आहे. सगळे झोपले तिकडे. पण आणि आपण पण जागे आहोत. तर मंडळी, ॲक्च्युली सकाळी व्हिडिओ स्टार्ट केलेला ना, तेव्हा बोला आज काय ना कोणतरी थोडंसं बाहेर जाऊया, पण नाही, नंतर कामामध्ये एकदम एवढा बिझी होऊन गेलो. आज माझा चुलत भाऊ पण आलेला, त्याचा साखरपुडा आहे ना, तो आलेला. ते जे कपडे इथे शिवायला दिलेले ते घेतले. त्या गडबडीचं काम थोडंसं उशीर झाला आणि मग सगळं पुढच्या कामाला मग बिझी होऊन गेलो सगळं. ते झालं असं सगळं आणि आता झोपायला. पण म्हणजे आजच्या दिवसाची म्हणजे एक गुड न्यूज म्हणजे म्हणायला गेलं ना, खरं आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या तमाम भारतीयांसाठी, जगातल्या सर्व लोकांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे काही गोष्टी कशा असतात ना मंडळी, बघा, एक व्यक्ती ना 8 दिवसांकरता बाहेर एखाद्या कामावर जाते, पण तब्बल ती तिथेच अडकून बसून म्हणजे 9 महिन्यापासून तिथेच अडकली जाते आणि 9 महिन्यानंतर पुन्हा ती आपल्या पृथ्वीवर येते अगदी सुखरूप, व्यवस्थित. पण मंडळी, ह्या मधल्या पिरियडमध्ये त्या मंडळीने काय काय सोसलं असेल किंवा किती धीराने त्या परिस्थितीला सामोरं गेले असेल, खरंच त्यांचं खरंच कौतुक. तर मंडळी, आपल्या अंतराळवीर सुनीता विलियम्स यांचं भारतीय वेळेनुसार पहाटे, म्हणजे काल पहाटे <clears throat> 3 वाजता त्या उतरल्या इथे, पृथ्वीवर परत आल्या. त्यांना आता थोड्याशा मुवमेंट्स पायाच्या आल्या नव्हत्या, कारण तब्बल त्या 9 महिन्यामध्ये अंतराळात कसं ग्रॅव्हिटीमुळे चालणं नसतं, त्यामुळे त्यांचं थोडंसं पायाच्या मुवमेंट्स त्या पूर्ववत होण्यासाठी थोडा वेळ लागेल. आणि त्या सुखरूप अगदी परत आल्या. आणि खरंच आपल्या सगळ्या जगभरातल्या लोकांसाठी मंडळी ही आनंदाची गोष्ट आहे, कारण अशाच एक अंतराळवीर आपल्या भारतीय वंशाच्या कल्पना चावला या मंडळी भारतामध्ये येत असताना, भारताच्या पृथ्वीच्या कक्षेत येत असताना त्यांच्या यानाचा स्फोट झाला आणि तिथेच त्यांना वीरगती आली. तर मंडळी, सुनीता विलियम्स परत आलेले आहेत. ही एक आजच्या दिवसातली मी तर म्हणेन खरंच खरंच खूप गुड न्यूज आहे. बाकी आपलं सगळं जीवन आहे तसंच चाललं आहे. असो मंडळी, या सुंदर अशा नोटवर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.